मग ठीक आहे, सगळी कुटुंब जर एकत्र आली परत काय तर लोकांना तर आनंदच आहे. राजकारण पुढे काय होईल ते मला नाही माहिती, ते काय कोणी सांगू शकणार नाही. परंतु या कुटुंब फुटलेली आहे, ही कुटुंब जर परत आली तर कुणाला आनंद होणार नाही. माझं कुटुंब जर फुटलं तर मला दुःख होणार. म्हणून मला सुद्धा वाटतं असं होऊ नये, कोणाचंच असं होऊ नये. आले एकत्र तर आनंद आहे, तर याची मला काही कल्पना नाही. परंतु अनेकांची अशी जी आहे, एक अनेकांची शिवसैनिकांची सुद्धा इच्छा आहे की त्या दोघांनी एकत्र यावं. एक त्याला काय आपण म्हणूया विशफुल थिंकिंग, किंवा एकत्र येतील. एकत्र येण्याची संधी निश्चितपणे त्यांना होती, ती होती 2014 साली. पण त्यावेळेला सगळे वेगवेगळे लढले होते. काँग्रेस वेगळी, राष्ट्रवादी वेगळी, BJP वेगळी आणि शिवसेना वेगळी. त्यावेळेला एक चांगली संधी जी आहे त्यांना निश्चितपणे चालून आली होती. परंतु ठीक आहे, राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही, अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत. सरकार बनली, सरकार पडली, नवीन सरकार आली, तर काही होऊ शकतं. परंतु एवढ्या घाईघाईत काय होईल असं मला काही वाटत नाही. झालं तर उत्तम आहे. म्हणजे एक जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत.
तुम्ही दोन्ही ठाकरे बंधूंना जवळून बघितलेलं आहे आणि बाळासाहेबांच्या पासून तुम्ही शिवसेनेसोबत होता. या दोघा भावांनी राजकारणामध्ये किंवा आता महाराष्ट्रात एकत्र आल्यानंतर राजकीयदृष्ट्या या दोन्ही पक्षांना फायदा होईल असं आपल्याला वाटतं का?
हे दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे फार मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार होईल.
पण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण होत आहे, राज ठाकरेंना आपल्या बाजूने ओढण्यासाठी महायुतीचे प्रयत्न होते. अगदी काल परवाला एकनाथ शिंदे त्यांच्या घरी जाऊन आले. ही सगळी चर्चा सुरू असताना अचानक हा ट्विस्ट आलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना धक्का बसला.
मी तर मगाशीच सांगितलं तुम्हाला, मला याची काही कल्पना नाही. तुम्ही सांगता की अशी अशी काहीतरी बातमी आली आहे म्हणून मी त्याच्यावर कॉमेंट केलेली आहे. परंतु हे आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी येईल आणि त्या दृष्टीनं राज ठाकरे यांची उपयुक्तता सगळ्या लोकांना वाटणं स्वाभाविक आहे. नाही असं नाही. राज ठाकरेंना सुद्धा वाटत असेल की आपण एखाद्या आणखी मोठ्या पक्षाबरोबर राहिलं तर जे काही अनेक वेळा त्यांना अपयश आलेलं आहे त्याचं रूपांतर यशामध्ये सुद्धा होऊ शकतं.
आणि ते व्हावं अशा अनेक जुन्या शिवसैनिकांची इच्छा आहे. परंतु आता काय होईल त्या दोघांवर अवलंबून आहे. आता काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, मग त्या अटी शर्ती ज्या आहेत त्या एकमेकाला मान्य आहेत नाही आहेत, त्याच्यावर तर ठीक आहे, आपण पाहूया काय होतंय पुढे.
साहेब, प्राबल्य वाढताना बघायला मिळत आहे. अशा वेळेस प्रादेशिक पक्ष एकत्र आले तर ते राष्ट्रीय पक्षाला तेवढी फाईट देऊ शकतील?
अरे बाबा, आपण आता दक्षिण भारतामध्ये काय आहे, प्रादेशिक पक्ष आहेत ना, ते अनेक वेळा त्यांनी राज्य सरकार बनवले, उत्तरेमध्ये सुद्धा बनवली गेली, इथे सुद्धा शिवसेनेनं सरकार बनवलं होतं 95 सालामध्ये, बिहारमध्ये कितीतरी वेळा, उत्तर प्रदेशमध्ये कितीतरी वेळा, पंजाबमध्ये कितीतरी वेळा, आजही पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी आहेतच ना. तर असं काही नाही, प्रादेशिक पक्ष सुद्धा अतिशय बलवान झालेले आहे अलीकडे, आणि ते त्या त्या राज्याची भूमिका, त्या त्या राज्याचे प्रश्न, त्या त्या राज्यातील लोकांच्या मागण्या काय याच्यासाठी जे ते लढत असतात, त्यामुळे ते पक्ष जे आहेत स्वाभाविकपणे जे आहेत लोकांना भावतात आणि लोक त्यांच्या बाजूने सुद्धा जातात. पूर्वी असा एक काळ फार पूर्वी होता की फक्त काँग्रेस पक्ष आणि बाकीचे सगळे जे मग कम्युनिस्ट पक्ष असेल, जनसंघ असेल, समाजवादी वगैरे, पण आता जे आहे ते वेगवेगळे अनेक पक्ष जे आहेत आज आहेत, अनेक वेळा ते पुढे येतात, अनेक वेळा ते मागे सुद्धा जातात. आपला चंद्राबाबू त्यांचं काय आहे तसंच आहे ना, नितीश प्रादेशिक पक्ष आहे, मुख्यमंत्री आहे, तर या सगळ्या गोष्टी होत असतात.
त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्राच्या हितापुढे आमचे किरकोळ भांडणं जे आहेत ते आम्ही बाजूला टाकायला तयार आहे. दोन्ही पवार काका पुतणे अशी भूमिका महाराष्ट्र हितासाठी घेतील असं वाटतं तुम्हाला येणाऱ्या काळात?
<laughs> चांगला प्रश्न आहे तुमचा. हे आता याच्यावर मी एवढंच म्हणू शकेन, ठीक आहे, सगळी कुटुंब जर एकत्र आली परत काय तर लोकांना तर आनंदच आहे. राजकारण पुढे काय होईल ते मला नाही माहिती, ते काय कोणी सांगू शकणार नाही, परंतु हे कुटुंब फुटलेली आहे, ही कुटुंब जर परत आली तर कुणाला आनंद होणार नाही. माझं कुटुंब जर फुटलं तर मला दुःख होणार, म्हणून मला सुद्धा वाटतं असं होऊ नये, कोणाचंच असं होऊ नये. आले एकत्र तर आनंद आहे.
एकूणच
उद्या अजितदादा येणार आहे.
राज्याच्या राजकारणामध्ये दोन्ही ठाकरे बॅकफुटवर आले, त्यांना कॉर्नर केलं जात आहे सगळ्या पक्षांकडून आणि ते मागे मागे जातात, त्यामुळे ही हतबलता वाटते एकत्र येण्याची.
नाही, मला तसं काय वाटतं काय हतबल उद्धव ठाकरे पण होणार नाही आणि हतबल राज ठाकरे सुद्धा होऊ शकत नाही. काय ते काय त्यांना लढाऊ बाळकडू ज्या घरातूनच मिळालेला आहे बाळासाहेब, हतबलता कसली?
भाजप महायुती यांनी उशीर केला असं वाटतंय का? कारण राज ठाकरे आता शिवसेनेसोबत जायच्या मानसिकतेत दिसत आहेत. खूप दिवस गेले आणि त्याच्यामुळे आता त्यांना भूमिका घ्यावी लागते राज ठाकरेंना.
मला तर काय वाटत नाही. का नेहमीच एकनाथराव शिंदे त्यांच्याकडे जातात अनेक वेळा, काय तुमच्याकडे आपले फडणवीस साहेब जातात, फडणवीस साहेब, उदय सामंत वगैरे जातात, अनेक लोक जे आहेत त्यांचे सहकार ते जातात, ते स्वतः जातात, जेवण खाणं होतं आणि मग ते सांगतात की नाही राजकीय चर्चा काही झालेली नाही, फक्त भोजनासाठी एकत्र आले होते असं सांगतात. चर्चा तर होणारच ना. ज्यावेळेला दोन पक्षाचे नेते एकत्र येतात तर ते फक्त जेवणावर, भोजनावर आणि हवामानावर चर्चा करतात याच्यावर माझा तरी विश्वास नाही.
साहेब, विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांना नख लावण्याचं काम भाजपने केलं आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीनं हे जे प्रादेशिक पक्ष आहे ते एकत्र येण्याचा प्रयत्न करताय आणि त्याचा हा पहिला प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्रात होतोय असं वाटतं का आपल्याला?
मला काय तसं काय वाटत नाही. मोठे पक्ष जे आहेत, काँग्रेस पक्षातसुद्धा अनेकांना जवळ घेण्याचा प्रयत्न करतात. आता हे पहिली 10 वर्ष जे आहे मनमोहन सिंग साहेब हे पंतप्रधान होते, तेव्हा अनेक प्रादेशिक पक्ष त्यांच्याबरोबर होतेच ना, त्यांचं सहकार्य त्यांनी घेतलं, त्यांच्याबरोबरच राहून त्यांनी भारतामध्ये सरकार बनवलं. तर वेळोवेळी आता पूर्वीचे दिवसच राहिले नाही. आता काही पक्षांचे ज्या वेगवेगळ्या पक्षांचे जे आहे सहकार्य घेतल्याशिवाय सरकार बनत नाहीत. भारतात सुद्धा आता पाहिलं, आता सुद्धा जे आहे मोदी साहेबांना त्या लोकांना सहकार्य घ्यावं लागतं ना, नाहीतर मग ते काठावरचं सरकार होतं. त्याचबरोबर मग एखादा काय महत्त्वाचा विषय असेल तो मंजूर करायचा असेल पार्लमेंटमध्ये तर अडचणी निर्माण होतात. तर या सगळ्याचा विचार करता अनेक छोटे पक्षसुद्धा हल्ली मदतीला लागतातच.
त्या दौऱ्यामध्ये आपण सहभागी होणार आहात का आणि काय नेमकं त्या दौऱ्याचं प्रयोजन असणार आहे?
तर मला ते काल संध्याकाळीच कळलं, परंतु मला कुठे यांचं काही हॉटेल आहे तिथे त्या हॉटेलचं उद्घाटन आहे, त्याचं आमंत्रण मिळालं आहे आणि तिथे अजित दादा पण येणार आहे. आणि हे सुद्धा मला आमंत्रण मिळाले की राष्ट्रवादी भवनमध्ये जे आहे शहराची राष्ट्रवादी काँग्रेस शहर पक्षाची मीटिंग आहे. ठीक आहे, मी जाणार त्या मिटिंगला.
साहेब, आता सध्या शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र आहे. पवारांना फायदा होईल का तोटा होईल याचा?
मला काय माहिती नाही, अगोदर होऊ द्या, मग फायदा तोट्याचा विचार करूया. अजून काहीच नाही तर पुढे काय होईल, पुढे काय होईल, पुढे काय होईल त्याची उत्तर कशी काय देता येईल. आता जिथे हे दोघे एकत्र येण्याचा प्रयत्न करतात काय, सगळ्यांनी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. जी जी कुटुंब एकत्र येतील काय राजकारणामुळे फुटलेली ती सगळी एकत्र आली तरी आम्हाला आनंद आहे. सरकार काय येतात, सरकार जातात, लोकांना आवडेल त्याच्याप्रमाणे त्या भारतामध्ये जे आहे लोकशाही सरकार म्हणत असतात. धन्यवाद सर.
साहेब,